तर नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? चांगलेच असाल ना? एक नंबर. सकाळी सकाळी गाडी भरली होती मित्रांनो. आपण गाडीवरून आपल्याला जायचं आणायला. आपण आलतो आण्यामध्ये. आण्यामध्ये आपल्याला दोन सेटअप खाली करायचे होते मित्रांनो. पाठीमागे साईडला गाडी बघू शकता, गाडी खाली करण्यासाठी गेली होती. तर आपण म्हणलं व्हिडिओ काढावा. व्हिडिओवर काढल्यानंतर दुसरा सेटअप खाली करण्यासाठी आपल्याला आलतो आपण बोरवाडी साईडला मित्रांनो. बोरवाडीला गाडी सेटअप खाली करायचं काम चालू होतं मित्रांनो. आपल्यासोबत होते आमच्या गावचे नवनाथ नवले, तसेच त्यांचा मित्र परिवार मित्रांनो. मग नंतर छोटे बंधूला सांगितलं होतं फोन करून लेबर आण्यामध्ये घेऊन या. ते आलते लेबर घेऊन आण्यामध्ये. तर लेबर बसतात मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आपल्याला जायचं झेंडू तोडण्यासाठी. तर फायनली मित्रांनो आपण आता शेतामध्ये पोहोचलो होतो. निसर्गरम्य असं वातावरण मित्रांनो इथलं. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या साईडलाच असलेले छोटंसं वावर मित्रांनो, एकदम बघू शकता भारी. साईडलाच आपली गाडी लावली होती मित्रांनो, बघू शकताय. खूप उशीर झाला होता मित्रांनो आज जाण्यासाठी. तर मित्रांनो काय कालावधीनंतर आहे ना आपण झेंडूच्या वावरामध्ये अजून माहिती तसं शेतमजुरांपाशी आलो होतो देखरेख बघण्यासाठी, म्हणजे कशा पद्धतीने झेंडू वगैरे तोडतात ते. तर बघू शकता आमची एक शेतमजूर आहे मित्रांनो, तर ते त्यांचं मनोगत व्यक्त करतात. बोला.
नमस्कार, आम्ही आता या शेतामध्ये फुलं तोडायचे काम करत आहोत. तुम्ही पाहू शकता असे एकदम फुललेली फुलं आम्ही तोडत आहोत. आणि आतापर्यंत जे शेतकऱ्यांनी कष्ट केले त्याची त्याला योग्य प्रमाणात किंमत मिळून जावा आणि या मा शेतमालाला भाव मिळावा अशीच आमची अपेक्षा आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो दुपारचे दोन वाजल्यानंतर लेबर लोकांनी जेवण वगैरे केले आणि आता आहे ना <clears throat> परत कामासाठी मित्रांनो कामाला सुरुवात केली आहे. बघू शकता लेबर लोक, मालकीन वगैरे, तसेच मालक मंडळी पण आहेत मित्रांनो. हे दोन जण आहेत ना, हे मालक मंडळी आहेत, कचरे साहेब आहेत, शेतकरी म्हणजे स्वतः वैयक्तिक. आंबर फुलाची जाते मित्रांनो, बघू शकता एकदम भारी असं गोंडा फुले. आज शेतकरी पण भरपूर खुश आहे मित्रांनो आज उच्चांकित बाजारभाव भेटल्यामुळं. कारण लागवडीपासून मित्रांनो त्यांनी जोपासना वगैरे शेताची आहे ना ती एकदम भारी म्हणजे चांगल्या पद्धतीने केलेली मित्रांनो, बघू शकताय. साईडला मित्रांनो सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, बघू शकता व्ह्यू एकदम भारी असा नजारा आहे मित्रांनो इथला.
कमेंट करा आणि जर नवीन नवीन व्हिडिओ जर पाहिजे असेल तर सबस्क्राईब करा.
तर फुलं तोडून झाल्यानंतर मित्रांनो बघू शकताय की गाडी बोलावली होती व्यापाऱ्यांची आणि तसंच आपली पण मित्रांनो लेबरची सुट्टी झाली होती. तर एकदम क्वालिटी अशी फुलं आहेत मित्रांनो. साठ रुपये पर प्रति किलो अशाप्रमाणे याला भाव लागला होता. येलो मार्बल फुलाची जाते मित्रांनो, बघू शकताय. पाठीमागं फुलांची कॅरेट भरण्याचं काम चालू होतं. तर फायनली मित्रांनो आपण आज गावात आलो होतो. गावात आल्यानंतर मित्रांनो आज गुरुपौर्णिमा असल्यास तो आहे ना मित्रांनो गावामध्ये ना साईबाबांची मिरवणूक होती मित्रांनो, बघू शकताय. एकदम भारी अशी मिरवणूक चालू होती मित्रांनो, बघू शकताय.
तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जाता जाता मित्रांनो तेवढं एक फॉलो करून जा. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.